नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कॉल आला सरपंचाचा, करजगीतून असा असा प्रकार झालेला आहे आणि एक मुलगी मिसिंग आहे. तर आम्ही लगेच त्या गोष्टीला गांभीर्याने घेतलं. गावकरी हे 3 तास शोधत होते मुलीला, परंतु मुलगी मिळाली नव्हती. परंतु सरपंच साहेब त्यावेळी माझ्यासोबतच होते इथं, एका वेगळ्या कामासाठी होते. तर मी त्यांना माहिती आहे की आम्ही इतकं गांभीर्याने घेतलं की सरपंच साहेबांना म्हटलं मी जर तुम्ही थांबा, मी 5 मिनिटं जाऊन येतो. त्यांना पण काही कळालं नसेल. तर मी इव्हन 3 मिनिटांमध्ये इथून आम्ही गाड्या काढल्या, तिथं जाऊन आम्ही पुढचा तपास केलेला आहे, आरोपीला ताब्यात घेतलेला आहे, मुलगीला शोधलेला आहे, त्यानंतर आरोपी अटक केलेला आहे, रीतसर गुन्हा दाखल केलेला आहे, कडकमधलं कडक जे कलम बसते त्यामध्ये कलम लावलेला आहे. सदरचा तपास हा माननीय DYSP साहेब जत यांच्याकडे दिलेला आहे. सदरच्या आरोपीला आम्ही कोर्टात पण आज हजर केलेला आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की सर्व जे चाललेलं आहे ते एकदम आम्ही पोलीस स्टेशनकडून किंवा सर्व पोलिसांच्याकडून व्यवस्थित आम्ही जेवढे प्रामाणिकपणे आणि जेवढं लवकर तत्परता दाखवून करायला पाहिजे त्या तत्परतेने केलेलं आहे. तर माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुम्ही यामध्ये आम्हाला साथ द्यायला पाहिजे. तर तुम्ही जर समजा साथ न देता जर तुम्ही अवाढव्य बेकायदेशीर मागण्या करायला लागला तर ते मान्य करण्याजोगं नाही आहे, कारण कायदेशीर सगळ्या गोष्टी होतील. तर तुम्ही एवढी अपेक्षा आहे मला की उमदीच्या माझ्या भागातले तुम्ही सगळे माझेच आहात, तर तुम्ही सर्व आम्हाला साथ द्याल आणि आम्ही त्याला तुम्ही तुमची मागणी आम्हाला मान्य आहे, प्रत्येकाची अशी मागणी ही रास्त आहे की त्याच्यावर कठोरात कठोर होते. तर ते कठोरात कठोर करण्यासाठी आपल्याला जे पुरावे गोळा करावे लागतात, आपल्याला सर्व गोष्टी ते कराव्या लागतात, ह्याची ही प्रोसिडिंग असते, त्याप्रमाणे आम्ही सर्व करणार आहोत. तर तुम्ही जे बेकायदेशीर कोणी बोलते त्याप्रमाणे कारवाई मागणी करू नका. आणि दुसरी सर्वांना एक विनंती आहे माझी की जी लहान मुले असते, मुलं असतात अशी, त्यांची आयडेंटिटी आपण डिस्पोज नाही करू शकत कायद्यानं. डिस्पोज करणाऱ्याला वर पण गुन्हा दाखल होतो, त्याला पण शिक्षा आहे. तर ही कायद्यानं दिलेला त्यांना अधिकार आहे. तर कोणीही लहान मुलाचं त्या कुठेही नाव डिस्पोज करू नका, फोटो डिस्पोज करू नका किंवा तिची जी हे आहे ती आयडेंटिटी कुठे डिस्पोज करू नका. ही सर्वांना विनंती आहे. तुमचं काही निवेदन आहे ते मी घ्यायला तयार आहे. तुमचं निवेदन आमचं वरिष्ठाप्रमाणे मी पोहोचवणार आहे आणि जास्तीत जास्त त्याच्या कठोर कारवाई होईल, शिक्षा होईल, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. तर विनंती आहे, थोडं मोजक्याच लोकांनी बोला, मला निवेदन द्या. मला परत ऐका, मला परत तुम्ही येणार आहे म्हणून मी थांबलोय, मला परत त्या तपासामध्ये बाहेर जायचं आहे. ठीक आहे.
ಎಲ್ಲರೇನು ಕೂಡಿದೆವು, ಬಹಳ ಒಂದು ಕೆಟ್ಟ ಘಟನಾ ಆಗ್ಯದ ಅಂತ ಕಿಸಿಂದ ಇವತ್ತು ನಾವು ಕೂಡಿದೆವು. ಯಾಕಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಯಾರು ಕೂಸದ ಕರಜಿ ಕೂಸ ಅದು ಹೊಡೆದು ಯಾವಾಗ ಪೇಟಾಗ ಹಾಕ್ಯಾರ ಅಂತ ಯಾವಾಗ ಅಂದ್ರು ಖರೇನೆ ಈ ಭಾಗದಾಗ ಎಲ್ಲರ ಕಣ್ಣಾಗ ನೀರು ಬರ್ಲಾರ್ದೆ ಒಬ್ರಿಗೆ ಉಳಿದಿಲ್ಲ. ಇದು ಮನಪಾಸು ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ಹೇಳುದು. ಇದು ನಿಮ್ಗೆ ಇಟ್ಟೆ ಎಲ್ಲರಿಗೆ ಆಗ್ಯದ ಅಂತ ಹಿಂಗಲ್ಲ, ಪ್ರತಿಯೊಂದು ನಾಗರಿಕರ ಆಗ್ಯದ. ಯಾಕಂದ್ರ ಇವತ್ತು ಯಾನ್ ಸರ್ಕಾರ ಅದ, ಇದು ಹೇಡಿ ಸರ್ಕಾರ ಅದ, ಹೇಡಿ ಸರ್ಕಾರ. ಯಾಕಂದ್ರೆ ಬದಲಾಪುರದಾಗ ಇಂಥ ಘಟನೆ ಘಟ ಬಿತ್ತು, ಅವ್ರನ್ನ ಚೌಕಸಿ ಸಹಿತ ಆಗ್ಲಕ್ ತಯಾರಿಲ್ಲ. ಇದು ಸರ್ಕಾರ ಇದು ಮಕ್ಕೊಂಡದ, ಇದು ಹಿಂಗೆ ಜರ್ತಕ್ ಬಿಟ್ರೆ ಇದು ಬಹುತೇಕಿನ ಯಾರ್ಯಾರ ಮನೆಯವ್ರ ಕೂಸು ಯಾರ್ಯಾರು ಒಯ್ದು ಮಾಡ್ತಾರೋ ಇದು ಗೊತ್ತಿಲ್ಲಾರ್ದಂಗ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಅದು. ಯಾಕಂದ್ರೆ ಕಾಯ್ದಾ ಇವ್ರು ಅದಾರ, ಕಾಯ್ದಾ ವಾಚಿಸ್ತಾರ, ಕಾಯ್ದಾದ ಮೇಲೆ ಇವ್ರು ನಿರ್ಣಯ ತೊಳ್ಕತ್ತಾರ. ಇದ್ರ ಬದಲು ನಮ್ದು ಏನ್ ದೂರ ಮತ್ತಿಲ್ಲ. ಮುಂಬೈದಾಗ ದಿಲ್ಲಾಗ ಏನ್ ಕೂತಾರ, ಕಾಯ್ದಾ ಏನ್ ಮಾಡ್ಲಕತ್ತಾರ. ಯಾಕಂದ್ರೆ ಈ ರಾಜ್ಯದಾಗ ನಡೆದ ಐದನೇ ಘಟನಾ ಅದ, ಐದನೇ ಘಟನಾ ಅದ. ಆ ಘಟನಾದಾಗ ಒಂದ್ ಕೂಸಿಗೂ ಅವ್ ಯಾರು ಮಾಡ್ಯಾರ ಅದ್ರ ಒಬ್ರಿಗೆ ಇನ್ನೂ ತರ ಫಾಸಿ ಆಗಿಲ್ಲ. ಅಂತ ಸರ್ಕಾರ ಇವತ್ತು ಮುಂಬೈದಾಗ ಕೂತದ. ನಿಮ್ಗೆ ಇಟ್ಟ ಹೇಳುದದ, ಇದು ಜರ್ತ ಟೈಮ್ನಾಗ ಇದ್ರಾಗ ನಿರ್ಣಯ ಆಗ್ಲಿಲ್ಲ. ಯಾರ್ಯಾರು ಆಮದಾರ್ ಅದಾರ, ಯಾರ್ಯಾರು ಖಾಸ್ದಾರ್ ಅದಾರ, ಯಾರ್ಯಾರು ಮಂತ್ರಿ ಅದಾರ, ಅವ್ರ ಮುಂದಿನ ಹೋಗಿ ಉಪೋಷಣ ಕೊಂಡ್ರಂತ ಪ್ರಸಂಗ ಈ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಎಲ್ಲ ನಾಗರಿಕರು ಅದಾರ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಕಾಯ್ದಾ ಬದಲಾಯಿಸು ಪಾಳಿ ಅದ. ಕಾಯ್ದಾ ಜರ್ತಕ್ ಬದಲಾಯಿಸ್ಲಿಲ್ಲ, ಬದಲಾಯಿಸು ವ್ಯವಸ್ಥೆ ಜರ್ತಕ್ ಆಗಲಿಲ್ಲ. ಈ ದೇಶನಾಗ, ಈ ರಾಜ್ಯನಾಗ, ಈ ಊರಾಗ, ಈ ಜಿಲ್ಲಾದಾಗ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಹಿಂಗೆ ನಡೀತದ. ಈಗಂತೂ ಸಾಹೇಬ್ರು ಹೇಳ್ಯಾರ, ನಾ ಮನಪೂರ್ವಕವಾಗಿ ಜಿದ್ದಿನ ಅದು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತೇಳಿ. ಆದ್ರೂ ಸಹಿತ ನಾವೆಲ್ಲ ಏನು ನಾಗರಿಕರಿದ್ದೇವೆ, ಈ ಭಾಗದ ನಾಗರಿಕರು ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ ಅವ್ರಿಗೆ ಮದತ್ ಮಾಡೋನು. ಆದ್ರೂ ಸಹಿತ ಈ ಕಾಯ್ದಾ ಬದಲಾಗೋ ಸಲುವಾಗಿ, ಈ ಸರ್ಕಾರ ಎಚ್ಚರ ಮಾಡೋ ಸಲುವಾಗಿ, ಈಗ ಯಾರು ಇವರು ಕೇಂದ್ರದಾಗ ರಾಜ್ಯದಾಗ ಏನು ಗೃಹ ಮಂತ್ರಿ ಅದಾರ, ಎದ್ದು ಕುಂಡ್ರಬೇಕಾದ್ರ ನಮ್ ಕಾಲನ್ ಚಪ್ಪಲ್ ಕೈಯಾಗ ತೊಳ್ಳಾರ್ದ ಏನ್ ತಂಡಿಲ್ಲ.
ಬಂಧುಗಳಿಗೆ ಇಷ್ಟ ಹೇಳೋದದ, ಸಾವಕಾಶ ಸಮಾಧಾನದಿಂದ. ಇವ್ರ ಯಾನ್ ಹೇಳ್ತಾರ, ಇವ್ರ ಯಾನ್ ಮಾಡ್ಲಕತ್ತಾರ, तुमचंच ऐकायला लागलं सगळं आणि तुमचंच आम्ही ऐकतो, पण आम्हाला सुद्धा कायद्याचं ज्ञान आहे आणि तुम्ही कसं करणार आहे, कसं वागणार आहे, कसं आम्हाला न्याय देणार आहे, त्यासाठीच आम्ही तुमच्या समोर आम्ही निवेदन दिलेले आहे. ಬಾಳ್ಯಾನ್ ಹೇಳುದಿಲ್ಲ. ಈ ಸಂದರ್ಭದಾಗ ನಿಮ್ಮ ರಾತ್ರಿ ನೀವೆಲ್ಲರೂ ಕೂಗೊಳ್ರಿ. ಈ ಯಾನ್ ಮಂಡಳಿ ಅದ ಸಾಯುತನ ನಿಮ್ ಜೋಡಿ ನಾವ್ ಎಲ್ಲಾದ್ರಾಗೂ ಸಹಭಾಗಿ ಆಗ್ತೇವೆ. ನೀವ್ ಯಾರು ಒಬ್ರಿದ್ದೀರಿ ನಾವಿದ್ದೀರಿ ತಿಳ್ಕೊಬೇಡ್ರಿ. ಇದು ಒಬ್ಬರದೇ ಆಗಿಲ್ಲ, ಇದು ಸಮಾಜದ ಒಂದು ಕಂಟಕ ಕೆಲಸ ಆಗ್ಯದ. ಇದ್ರ ಸಲುವಾಗಿ ತನು ಮನ ಧನದಿಂದ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಜೋಡಿ ನಾವು ತಾಕತ್ ಕೊಟ್ಟಿರ್ತೇವೆ ಅಂತ ಈ ಸಂದರ್ಭದಾಗ ಹೇಳ್ತೀವಿ. ಆಯ್ತು, ಸಾಹೇಬ್ರ ಹೇಳ್ಯಾರ, ಸಾಹೇಬ್ರು ಹೇಳ್ದಂಗ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಅವ್ರಿಗೆ ಸಹಕಾರ ಮಾಡೋದು ಅಂತ ಹೇಳಿ ನಾನು ಒಂದ್ ಎರಡು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೀನಿ. ಜೈ ಹಿಂದ್. ಮತ್ತೆ ಇನ್ನೊಂದು ನನಗೆಲ್ಲ ಎಲ್ಲರಿಗಿಂತ ಮೊದಲು ಏನಾಗ್ಯದ, ನಿನ್ನೆಲ್ಲ ಕುರ್ಚಿಗೆ ಆಗ್ಯದ ತಗದ, ನಿನ್ನ ಕುರ್ಚಿಗೆ ಅಲ್ಲಿ ಪೇಟೆಗೆ ಹಾಕ್ಯಾರ ಅನ್ನೋದು ಕಿವಿ ಬಿದ್ದದ. ಅಂದಿನ ಹಿಡಿದು ನಮ್ಮ ಮನ್ಯಾಗ ಎಲ್ಲರೂ ಅಳ್ಳಕತ್ತಾರಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಅಡ್ಡಿಲ್ಲ, ಊರೇ ಅಳ್ಳಕತ್ತದ. ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ಎಲ್ಲರೂ ಸ್ವಲ್ಪ ಶಾಂತದಿಂದ ಮನಸ್ಸು ಕೊಟ್ಟ ಕಿಸಿಂದ ನೀವೆಲ್ಲರೂ ಅದಕ್ಕೆ ಸಹಕಾರ ಮಾಡ್ರಿ ತಂದು ಕೈ ಮುಗಿದು ನಿಮಗೆ ವಿನಂತಿ ಮಾಡಿ ನನ್ನ ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೀನಿ.